माझ्या सगळ्या मित्रांनो, पहा ही बातमी. अवघ्या 9 मिनिटात ATM फोडून 30 लाख रुपये लंपास. पहा, एकदम सोपा मार्ग पैसे कमावण्याचा. आणि हे एवढे एवढे कायदे का मोडतात? कारण मला वाटतं कायद्याचा धाक उरला नाही. तर कायद्याचा जबरदस्त धाक असेल तर अशा घटना कमी घडतील, हे माझं मत आहे. यावर कृपया मार्गदर्शन करावे. आणि यामुळेच समाजात आर्थिक भीती तयार झालेली आहे. तर सरकारने कायदा अतिशय मेटिक्युलसली राबवून अशा लोकांवर चाप बसेल असं करावं आणि असे शॉर्टकट पैसे कमवायची वृत्ती समाजातून नाहीशी करावी. Thank you.